Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्हाला जे चुकीचं वाटतं ते चुकीचं आहे, राईट आहे ते राईट आहे. आमच्या पोटात एक आणि ओटात दुसरं नसतं, पोटात आहे तेच ओटात आहे. की ते त्यांचे स्वप्न असतील. आमच्या दृष्टीने हा मुंबईचा महापौर मराठी होईल.
निवडणुका होऊ नयेत ही मागणी, मतदार याद्या चुकीच्या घेऊन होऊ नयेत ही आजही आमची मागणी आहे.
तुम्ही म्हणता ऑटोनॉमस बॉडी आहे, स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त संस्था जर एकमेकांवरती ढकलण्याचं काम करणार असतील तर मग जायचं कोणाकडे, हा प्रश्न आमच्या पुढे असल्यामुळे आता एकंदरीत इथे राज्य निवडणूक आयोग हे दुबार मतदार जे केलेले आहेत त्या त्या बाबतीमध्ये काम करण्यास त्यांनी सुरू केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जे काम करताय ते जोरात करायला पाहिजेत आणि त्याला एक्सपेन्सिव्ह वाढवलं पाहिजे. ते
सांगितलं की तुम्ही सर्वपक्षीय मोर्चा काढला, त्यावरती Ashish Shelar तुमच्या टीका करतायत की आतापर्यंत फक्त ठाकरे गट हा काँग्रेसचा दुबार होता, आता मनसे तिबार झालाय. कारण याची तुलना शरद पवारांनी संयुक्त महाराष्ट्राशी केलेली. त्यांचं म्हणणं आहे की याच संयुक्त महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनेच मराठी माणसाच्या छातीवर गोळ्या झाडल्या होत्या.
मला असं वाटतं की बरेच वर्ष आम्ही त्यांनाही मदत करत होतो, त्यावेळेला त्यांनी हे विचार सुचले नाहीत. ज्यावेळेला आमची मदत लागली त्यावेळेला सुचलं नाही, पण ज्यावेळेला चुकीच्या गोष्टींवरती आम्ही बोर्ड दाखवायला लागलं तेव्हा त्यांना बरं त्यांनी सांगितलं ना नंतर दुबार मतदार आहेत.
ते आहे
त्याच्यानंतर त्यांचे Amit Satam साहेब आता आलेले आहेत, त्यांनी सांगितलं, पण त्यांची लोकं बोलतायत. त्याच्यामुळे विषय असा आहे की परिस्थिती काय आणि आमच्या पक्षाचे प्रमुख जे स्पष्ट आहे ते स्पष्टपणे बोलतात. त्याचा अनुभव तुम्हाला लावरे व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. त्यावेळेला काय आम्ही काँग्रेससाठी काम नव्हतो करत. आम्हाला जे चुकीचं वाटतं ते चुकीचं आहे, राईट आहे ते राईट आहे. आमच्या पोटात एक आणि ओटात दुसरं नसतं, पोटात आहे तेच ओटात आहे, अशी भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहोत. त्याच्यामुळे जे आहे ते घेऊन पुढे जायचं आहे.
साथ त्याला मिळेल.
मला असं वाटतं की ते त्यांचे स्वप्न असतील. आमच्या दृष्टीने हा मुंबईचा महापौर मराठी होईल याबद्दल माझ्या मनात तरी कोणतीही शंका नाही आणि दुमत असण्याचं कारण नाही. सगळ्यांना सोबत घेऊन जावं एवढी भूमिका आहे.
निवडणुका होऊ नयेत ही मागणी, मतदार याद्या चुकीच्या घेऊन होऊ नयेत ही आजही आमची मागणी आहे आणि त्यासाठी प्रत्येक पक्ष त्या पद्धतीने पाय रोवून उभे आहेत. निवडणुका तुम्ही आज नगरपालिकांच्या आणि याच्या हे केल्या, त्या ह्याच्यामध्ये आज त्यांना यादीमध्ये सुधारणा करण्यासाठी आम्ही आहोत, बघतोय ना. आम्ही त्यांना आज हेही सांगितलं की BLAs हे आता ॲक्टिव्ह करून घ्या. तो केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलं BLA या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, पण खऱ्या अर्थाने BLA होत आहेत का, देत आहेत का BLAना, तर तीही मागणी आज आम्ही इथे त्यांना सांगितलं, दर्शवलं आणि त्यांचाही सकारात्मक पवित्रा होता. आणि राज्य निवडणूक आयोगाबरोबर आता ज्या काही मतदार याद्या, प्रारूप मतदार याद्या महानगरपालिकांच्या वगैरे येणार होत्या, त्यावर सगळं काम चाललं आहे, ते आम्ही सुद्धा बघतोय प्रत्येकजण. बघा, हा जो इन्फ्लुअन्स किंवा अशा प्रकारचं जे काही हे आहे, संदिग्धता म्हणण्यापेक्षा एक जो संशय आणि तो बळावण्याचं कारण एवढंच की या संस्था स्वायत्त आहेत, यांचे अधिकार यांना आहेत, कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीज आहेत. मग यांनी कुठच्याही दडपणाखाली न येता स्वतःचा कारभार व्यवस्थित करावा ही आमची अपेक्षा आहे.
आणि ते करतायत हे बघण्याची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही करतोय.